आनंद देवदत्त सुंदर असा एक पद सादर करणार आहे. कोण्या गावचा तू रहिवासी, कोण्या गावचा तू रहिवासी, इथं आलास कशासाठी, इथं आलास कशासाठी, इथून कोट पुढे कोठे जाशील सांग मजसी, इथून पुढे कोठे जाशील सांग मजसी. येतानी आणले काय, जातानी नेणार काय, कोण कोणाची माये बाप सांग मजसी, कोण कोणाची माये बाप सांग मजसी. ऐसे माय बाप किती, ऐसे माय बाप किती, कोठे कोठे जन्म घेती, कोठे कोठे जन्म घेती, कशी मिळना गुरुची गती सांग मजसी, कशी मिळना गुरुची गती सांग मजसी. तुझा तुला नाही पत्ता, तुझा तुला नाही पत्ता, अनुभव नसता भजन करता, सोहिताचा मार्ग कोणता सांग मजसी, सोहिताचा मार्ग कोणता सांग मजसी. लई चालाकी करू नको, लई चालाकी करू नको, बेताळीला बुडवू नको, बेताळीला बुडवू नको, दास रामनी गुरु कर सखा सांग मजसी, दास रामनी गुरु कर सखा सांग मजसी. कोण्या गावचा तू रहिवासी, कोण्या गावचा तू रहिवासी, इथं आलास कशासाठी, इथं आलास कशासाठी, इथून पुढे कोठे जाशील सांग मजसी, इथून पुढे कोठे जाशील सांग मजसी. आनंद देवदत्त. आपण मानवाच्या जन्माला आल्यावर गुरुची सेवा करा, गाईची सेवा करा, तसेच आपल्या हातानं होईल तेवढं दानधर्म करीत जा. भुकेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या. त्याच्यानंतर एक सुंदर अशी धुमाळी सादर करीत आहे. आपल्याला सोबत काहीच न्यायचं नाही, सगळं गाडी, बंगला, कार, मोटरसायकल सगळं सोडून जायचं आहे. म्हणून सुंदर एक धुमाळी सादर करीत आहे, थोडं लक्ष देऊन ऐकावं. दोन दिवसाचा मुकाम आपला हाय काय ध्यानात, दोन दिवसाचा मुकाम आपला हाय काय ध्यानात, हाय काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त, हाय काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त. दोन दिवसाचा मुकाम आपला हाय काय ध्यानात, दोन दिवसाचा मुकाम आपला हाय काय ध्यानात, हाय काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त, हाय काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त. आनंद देवदत्त.